कोल्हापुरातील तटाकडील तालमीच्या वतीनं शनिवारी रात्री श्री दत्त पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. दत्त नामस्मरणात निघालेल्या या पालखी सोहळ्यात शेकडो भाविक सहभागी झाले होते.
शिवाजी पेठेतील तटाकडील तालीम मंडळ विविध सामाजिक उपक्रमात अग्रभागी असतं. तालमीच्या वतीनं सार्वजनिक गणेशोत्सवासह विविध धार्मिक कार्यक्रमही पार पडतात. या तालमीमध्ये जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांनी सन 1960मध्ये श्री दत्त मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली आहे. यासाठी कुंभोजहून मूर्ती घडवून आणली आहे. दरवर्षी श्री दत्त पालखी सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न होतो. शनिवारी रात्री हा पालखी सोहळा पार पडला. उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते तसंच तालमीचे अध्यक्ष महेश जाधव, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य राहुल चिकोडे, माजी नगरसेवक अजित ठाणेकर, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राजू मेवेकरी यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पालखी पूजन करण्यात आलं. यानंतर शिवाजी पेठेत पालखीची प्रदक्षिणा झाली. या पालखी सोहळ्यात श्री दत्तांचं नामस्मरण करत शेकडो भाविक सहभागी झाले होते. दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं.